श्री स्वामी समर्थ मित्रांनो, यंदा रक्षाबंधन हे नऊ ऑगस्टला आहे, म्हणजेच येत्या शनिवारी. प्रत्येक भावा बहिणीच्या नात्यासाठी हा दिवस अत्यंत सुंदर आणि खूप शुभ असतो. आता तुम्ही म्हणाल, राखी तर आपण दरवर्षी बांधतो, पण यंदा काय वेगळं करता येईल? तर यंदा आपण अशी राखी आपल्या भावासाठी निवडायची आहे की ज्यामुळे आपल्या भावाचं वाईट नकारात्मक ऊर्जांपासून संरक्षण होईल आणि आपल्या भावाच्या जीवनामध्ये अनेक सकारात्मक बदल घडतील, त्याची भरभराट होत राहील, प्रगती होत राहील. यंदा जर तुम्हाला तुमच्या भावासाठी एक अत्यंत खास आणि अर्थपूर्ण अशी राखी घ्यायची असेल, जी केवळ सुंदरच नव्हे तर त्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक असे बदल घडवू शकेल, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सात राख्या सांगणार आहेत की ज्या राखीमुळे आपल्या भावाचे संरक्षण हे तर होईलच आणि त्याची प्रगतीही होत राहील, वाईट नजरेपासूनही आपल्या भावाचे संरक्षण होईल. तर पहिली राखी आहे पायराईट स्टोन राखी. होय मित्रांनो, पायराईटची राखी. तर पायराईट म्हणजे काय? पायराईट हे सोन्यासारखं दिसणारं एक आकर्षक असं रत्न आहे. काही लोक तर याला संपत्ती खेचणारा चुंबक असे देखील म्हणत असतात. हा रत्न शनिदेवाशी जोडला गेलेला असतो. जर तुमचा भाऊ हा थोडा उदास, गोंधळलेला किंवा आर्थिक संकटात असेल तर ही राखी तुमच्या भावासाठी अतिशय उत्तम ठरेल आणि ही राखी बांधल्यापासून त्याची प्रगती होत राहील. अशी राखी घातल्यामुळे त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढेल, घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि त्याच्यामध्ये जबरदस्त असा आत्मविश्वास देखील वाढेल. दुसऱ्या नंबरची राखी आहे तर निळसर रंगाचं टर्कवाईज रत्न. ही राखी म्हणजे मेंटल हेल्थसाठी खूप महत्त्वाची आणि फायदेशीर आहे. जर तुमचा भाऊ हा खूप जरा जास्त टेन्शन घेत असेल, खूप चिडचिडा असेल, सतत विचार करत असेल, गोंधळलेला असेल तर ही राखी त्याच्यासाठी अतिशय उत्तम अशी ठरेल. ही राखी हातात घातल्याने मन स्थिर राहतं आणि त्याच्यात आत्मविश्वासही वाढेल आणि त्याचं मनही अगदी शांत होऊ लागेल. यातील तीन नंबरची राखी आहे जी आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, तर ती राखी म्हणजेच इव्हिल I rakhi. याला आपण मराठीमध्ये नजरबट्टू असं देखील म्हणतो. ही राखी तुमच्या भावाला वाईट नजरेपासून वाचवेल, निगेटिव्हिटीपासून वाचवेल. जर तुमचा भाऊ हा सतत बाहेरचे फिरते काम करत असेल आणि कामाच्या ठिकाणी खूप स्पर्धा असेल तर ही राखी त्याला तुमचं एक प्रकारचं संरक्षण कवच देईल. चौथी राखी आहे तर रुद्राक्ष कवच राखी. भगवान शिवाच्या अश्रूपासून बनलेला रुद्राक्ष हा खूप पॉवरफुल असतो. जर तुम्ही तुमच्या भावाला थोडं आध्यात्मिकदृष्ट्या मजबूत आणि सक्षम बनवायचं ठरवलं असेल तर तुमच्या भावाच्या हातावरती रुद्राक्षाची राखी नक्की बांधा. पण ही राखी खरेदी करण्यापूर्वी एक गोष्ट मात्र लक्षात घ्या की ही राखी प्लास्टिकची तर नाही ना, खऱ्या रुद्राक्षाची तर आहे ना, हे आधीच तपासून घ्या. रुद्राक्षाची राखी ही तुमच्या भावाला शांत, सुरक्षित आणि परिपूर्ण अशी मजबूत ठेवेल. त्यानंतरची पुढची आणि सगळ्यात शेवटची शुभ राखी आहे तर ती म्हणजेच सात चक्र राखी. बरं, आता मला सांगा की सात चक्र राखी हा शब्द तुम्ही पहिल्यांदा ऐकला, याआधीही तुम्हाला माहीत होती का?
हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्यापैकी किती जणांना माहीत होती ही राखी आणि आपल्यापैकी किती किती जणांनी ही सात चक्र राखी आपल्या भावाला बांधलेली आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्यापैकी बऱ्याच जणांना सात चक्र राखी नेमकी काय आहे याबद्दल माहीत नसेल. चला तर जाणून घेऊयात. ही राखी म्हणजे शरीरातल्या सात चक्रांचं प्रतीक असतं, ज्यामुळे आपलं शारीरिक व मानसिक आरोग्य हे संतुलित राहतं. ही राखी बांधल्याने आपल्या भावाच्या जीवनामध्ये स्थिरता येते, आपल्या भावाचं मन हे समाधानी राहतं आणि त्याच्या जीवनात खूप पॉझिटिव्हिटी येते. म्हणजेच ही एक राखी नाही तर त्याच्या शरीरातल्या ऊर्जा केंद्रांना सुद्धा संतुलित ठेवणारी अशी एक सुंदर अशी भेट आहे. तर या सर्व राख्या आहेत एक प्रकारे खास रत्नांनी बनवलेल्या राख्या. प्रत्येक राखीचा एक वेगळा अर्थ, एक वेगळंच महत्त्व, जे आपल्या भावाच्या संरक्षणासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. या सर्व राख्यांचा उद्देश एकच, की आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये प्रेम, सकारात्मकता आणि सुख भरून देणं. मित्रांनो, रक्षाबंधन म्हणजे फक्त राखी बांधायचा दिवस नाही, तर आपल्या मनातील सगळे राग, भांडणे विसरून एकमेकांवरच्या प्रेमाचा, विश्वासाचा आणि साथ देणाऱ्या वचनाचा हा दिवस असतो. म्हणून यंदाची राखी ही खास आणि अर्थपूर्ण असू द्यावी, तसेच तुमच्या भावासाठी प्रेमाने आणि मनाने निवडलेली असू द्यावी. मित्रांनो, ही माहिती अतिशय उपयुक्त आणि आपल्या भावासाठी खूप फायदेशीर अशी ठरणारी आहे. त्यामुळे तुमच्या भावा बहिणींना देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांना देखील आपल्या भावासाठी कोणती राखी निवडावी ही माहिती मिळेल. म्हणूनच जास्तीत जास्त जणांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.